नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या एक वेत झालेल्या गायीमध्ये किंवा म्हैसमध्ये त्यांना माजावरती येण्यासाठी जर कुठल्या अडचणी येत असतील तर त्या ठिकाणी आपण कुठला देसी फॉर्म्युला वापरायचा की ज्यामुळे आपल्याला या पशूंना माजावरती आणण्यासाठी त्या ठिकाणी फायदा पाहायला मिळू शकतो, तर या विषयावरती माहिती घेणार आहोत. मित्रांनो, दुग्धव्यवसाय करत असताना आपल्याला आपल्या पशूंमध्ये सर्वात महत्त्वाची जी काही गोष्ट आहे तर ती म्हणजे वेळच्या वेळी गर्भधारणा होणे हे खूप महत्त्वाचे असते, की ज्यामुळे मित्रांनो आपल्या या पशूंमध्ये आपल्याला प्रत्येक वर्षाला त्या ठिकाणी एक वेत घेण्यासाठी फायदा होऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो आपण आपल्या पशूंना वेळेवरती माजावरती आणणे हे खूप महत्त्वाचे असते. मग त्यासाठी मित्रांनो आपण कुठल्या उपाययोजना करायच्या आणि कुठला देसी फॉर्म्युला वापरायचा की ज्यामुळे आपल्याला या समस्या त्या ठिकाणी पाहायला मिळणार नाहीत, तर या विषयावरती आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो काही फॉर्म्युला सांगणार आहोत त्याचा वापर ज्यावेळेस आपण आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी कराल तर त्या ठिकाणी आपल्याला साधारणतः सत्तर ते ऐंशी टक्के केसेसमध्ये निश्चितच चांगले फायदे या फॉर्म्युल्याचे त्या ठिकाणी पाहायला मिळतील. मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर साधारणतः त्यांचे जे काही गर्भपिशवीची साईज आहे किंवा गर्भपिशवी जागेवरती येण्यासाठी पहिले पंचेचाळीस दिवस त्या ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंमध्ये लागताना पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले जे पशु आहेत तर ते साधारणतः दोन महिन्याच्या आसपास त्या ठिकाणी आपल्याला पहिला मास दाखवत असतात. तर त्या ठिकाणी मग मित्रांनो जर आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांना या वेळेमध्ये त्या ठिकाणी माजावरती येण्यासाठी अडचणी पाहायला मिळत असतील तर त्या ठिकाणी आपण अवश्य या फॉर्म्युल्याचा त्या ठिकाणी वापर करून पहा, आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी चांगले फायदे हे पाहायला मिळतील. सोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांची गर्भधारणा करण्यासाठी देखील त्या ठिकाणी आपल्याला निश्चितच चांगले फायदे हे नक्कीच होतील. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण आपल्या पशूंमध्ये या फॉर्म्युलाचा कशा पद्धतीने त्या ठिकाणी वापर करायचा आणि त्यासाठी आपण आपल्या पशूंमध्ये कुठल्या औषधं असतील, कुठल्या घरगुती सप्लिमेंट्स असतील त्यांचा वापर करायचा आणि या पाठीमागची कुठली कारणं आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळतात. मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्या दुधाचे उत्पादन हे त्या ठिकाणी वाढत चाललेले असते. त्यासोबतच आपल्या पशूंच्या शरीरामधील जी काही ऊर्जा आहे तर ती त्या ठिकाणी खर्च होत चाललेली असते. मग मित्रांनो त्या ठिकाणी जर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ऊर्जेची कमतरता आली तर आपल्याला आपल्या पशूंमध्ये निगेटिव्ह एनर्जी बॅलन्सच्या समस्या या पाहायला मिळत असतात. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या पशूंच्या शरीरामध्ये त्यांना ऊर्जेची कमतरता येते, ज्यालाच आपण निगेटिव्ह एनर्जी बॅलन्स म्हणतो, तर त्या ठिकाणी जर आपल्या पशूंमध्ये आपल्याला या समस्या पाहायला मिळाल्या तर आपल्या पशूंमध्ये त्यांना माजावरती येण्यासाठी अडचणी या नक्कीच निर्माण होतात. मग या ठिकाणी मित्रांनो आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्या शरीरासाठी आवश्यक जी काही ऊर्जा आहे तर ती खुराकाच्या माध्यमातून त्या ठिकाणी देऊ शकतो. यामध्ये आपण आपल्या पशूंना जो काही खुराक देत असाल तर त्याचे जे काही प्रमाण असेल तर त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे साधारणतः एक ते दीड किलो जास्त जर खुराक आपण त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या आहारामध्ये वापरला तर त्या ठिकाणी मग मित्रांनो आपल्या पशूंच्या दुधाच्या उत्पादनामध्ये तर वाढ होतेच, सोबतच आपल्या पशूंच्या शरीरासाठी आवश्यक जी काही ऊर्जा आहे तर ती देण्यासाठी या खुराकामुळे त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळतो.
किंवा मग मित्रांनो त्या ठिकाणी आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये मार्केटमध्ये येणारे जे काय energytonic आपल्याला मिळतात तर त्यांचा देखील वापर करू शकतो. त्यांच्या वापरामुळे सुद्धा आपल्या पशूंमध्ये त्यांना आवश्यक ऊर्जा देण्यासाठी त्या ठिकाणी चांगला फायदा पाहायला मिळेल आणि आपल्या पशूंमध्ये या ज्या निगेटिव्ह एनर्जी बॅलन्सच्या समस्या आहेत तर त्या कमी करण्यासाठी आपल्याला चांगला फायदा हा नक्कीच मिळेल. त्यामुळे आपल्या पशूंना वेळेवरती माजावरती आणण्यासाठी त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो. म्हणजेच मित्रांनो आपण आपल्या पशूंमध्ये सर्वात पहिली गोष्ट म्हणजे त्यांच्या आहारामध्ये ऊर्जायुक्त आहार त्या ठिकाणी द्यायचा आहे की ज्यामुळे आपल्या पशूंना वेळेवरती माजावरती आणण्यासाठी त्या ठिकाणी चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो. मित्रांनो यामधील पुढची जी काही उपाययोजना आहे तर ती म्हणजे आपण आपल्या पशूंमध्ये त्यांचे जंत निर्मूलन करणे हे खूप गरजेचे आहे. मित्रांनो आपले पशु व्यायल्यानंतर आपण त्यांच्यामध्ये जर जंत निर्मूलन केलेले नसेल किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांना ॲनस्ट्रसच्या समस्या, ज्यालाच आपण माज न दाखवण्याच्या समस्या म्हणतो, त्या जर पाहायला मिळत असतील तर त्या ठिकाणी आपण सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण त्यांच्यामध्ये त्यांचे जंत निर्मूलन करणे हे खूप गरजेचे आहे की ज्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांना त्यांचे वजनवाढीसाठी फायदा होईल. आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर त्यांना पचनासंबंधित समस्या असतील, आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन वाढत नसेल, आपल्या पशूंमध्ये त्यांना माजावरती येण्यासाठी समस्या असतील तर त्या टाळण्यासाठी या जंत निर्मूलनाचा त्या ठिकाणी आपल्याला नक्कीच फायदा हा पाहायला मिळतो. त्यामुळे आपण आपल्या पशूंमध्ये त्यांचे जंत निर्मूलन त्या ठिकाणी करून घ्या की ज्यामुळे आपल्याला आपल्या पशूंना वेळेवरती माजावरती आणण्यासाठी त्या ठिकाणी चांगला फायदा हा नक्कीच पाहायला मिळतो. मित्रांनो यामधील पुढची जी काही उपाययोजना आहे तर ती म्हणजे आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्यांना मिनरल मिक्सचर पावडरचा वापर करणे सुद्धा खूप गरजेचे आहे. मित्रांनो या मिनरल मिक्सचरच्या पावडरमध्ये त्या ठिकाणी आपल्याला calcium असेल, फॉस्फरस असेल, कॉपर असेल, कोबाल्ट असेल, आयर्न असेल, सेलेनियम असेल, झिंक असेल, या गोष्टी आपल्या पशूंना माजावरती आणण्यासाठी त्या ठिकाणी खूप महत्त्वाच्या असतात. त्यामुळे आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्यांना या विटॅमिन्सचा, मिनरल्सचा त्या ठिकाणी पुरवठा करणे हे खूप गरजेचे आहे. यामध्ये हे मित्रांनो आपण त्याचा जो डोस आहे तर तो साधारणतः आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये माजावरती येण्यासाठी वेळ लागत असेल तर पहिले दहा ते पंधरा दिवस आपण शंभर ग्रॅम दररोज एक वेळा याप्रमाणे या मिनरल मिक्सचरचा वापर आपल्या पशूंमध्ये जर त्या ठिकाणी केला तर त्या ठिकाणी मग आपल्या पशूंच्या शरीरामधील जी विटॅमिन्स मिनरलची कमतरता आहे तर ती लवकरात लवकर भरून काढण्यासाठी आणि आपल्या पशूंना लवकरात लवकर माजावरती आणण्यासाठी या मिनरल मिक्सचरच्या पावडरमुळे त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा नक्कीच पाहायला मिळू शकतो. त्यामुळे आपण आपल्या पशूंमध्ये या मिनरल मिक्सचरचा वापर करणे हे सुद्धा खूप गरजेचे आहे. मित्रांनो हे करून जरी आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांना माजावरती येण्यासाठी समस्या पाहायला मिळाल्या तर मग त्या ठिकाणी मित्रांनो आपण एक घरगुती उपाय म्हणून आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्यांना मेथी दाण्याचा जो काही वापर आहे तर तो करायचा आहे. मित्रांनो या मेथीच्या मेथीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला calcium, फॉस्फरस, त्यासोबत एनर्जी दिलेली असते, विविध प्रकारचे विटॅमिन्स दिलेले असतात आणि मेथी जी आहे तर ती गरम असते. तर त्यामुळे मग मित्रांनो आपण जर आपल्या पशूंच्या आहारामध्ये साधारणतः दोनशे ग्रॅम मेथीचा वापर त्या ठिकाणी वीस दिवस जर केला तर आपल्याला आपल्या पशूंमध्ये नक्कीच त्यांना माजावरती आणण्यासाठी चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो.
मित्रांनो, यामध्ये आपण आपल्या पशूंना ती मेथी जी आहे तर ती भिजवून देऊ शकतो. त्यासोबतच आपण त्या मेथीमध्ये त्या ठिकाणी गूळसुद्धा देऊ शकतो आणि आपल्या पशूंच्या खुराकामध्ये किंवा त्यांना डायरेक्ट त्या ठिकाणी लाडू तयार करून त्या ठिकाणी आपण आपल्या पशूंना हा खाऊ घालू शकतो. मित्रांनो, या मेथीचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये साधारणतः वीस दिवस जर त्या ठिकाणी केला तर निश्चितच आपल्याला आपल्या पशूंना माजावरती आणण्यासाठी चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो. यामध्येही मित्रांनो, जर आपल्या पशूंमध्ये आपण या मेथीचा वापर करत असताना जर आपले पशु माजावरती आले तर तिथून पुढे साधारणतः एक ते दोन दिवस आपण या मेथीचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो आणि नंतर मग या मेथीचा वापर त्या ठिकाणी आपण बंद करू शकतो. मित्रांनो, या वापरामुळे सुद्धा आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांना लवकरात लवकर माजावरती आणण्यासाठी त्या ठिकाणी चांगला फायदा हा नक्कीच पाहायला मिळतो. मित्रांनो, या जर उपाययोजना आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्या ठिकाणी व्यायल्यानंतर केल्या तर आपल्याला आपल्या पशूंना लवकरात लवकर माजावरती आणण्यासाठी आणि त्यांची गर्भधारणा करण्यासाठी त्या ठिकाणी चांगला फायदा हा नक्कीच पाहायला मिळेल. यामध्ये मित्रांनो, पहिली उपाययोजना जी सांगितलेली आहे तर ती म्हणजे आपण आपल्या पशूंना जो काही चारा देताय, खुराक देताय, स्पेशली खुराकाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये त्यांना ऊर्जा देण्यासाठी करतो. तर या खुराकाचा जो काही डोस आहे तर तो आपण साधारणतः एक ते दीड किलो जर त्या ठिकाणी वाढवला तर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ऊर्जेची कमतरता दिसणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपण आपल्या पशूंचे जंत निर्मूलन वेळेवरती करणे हे खूप गरजेचे आहे. त्यानंतर मग मित्रांनो, आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये चांगल्या क्वालिटीच्या मिनरल मिक्सचरचा त्या ठिकाणी वापर करणे गरजेचे आहे. हे करून जरी आपले पशु माजावरती आले नाही तर त्या ठिकाणी मग आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये मेथीच्या दाण्याचा त्या ठिकाणी वापर करू शकतो आणि आपल्या पशूंना लवकरात लवकर माजावरती आणण्यासाठी त्या ठिकाणी चांगले फायदे हे देऊ शकतो. मित्रांनो, यांसारख्या उपाययोजना करून आपण आपल्या पशूंच्या दोन वेतांमधील जे काही अंतर आहे तर ते कमी करण्यासाठी त्या ठिकाणी निश्चितच चांगला फायदा हा घेऊ शकतो. मित्रांनो, या उपाय उपाययोजनांमुळे त्या ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंच्या दुधाच्या उत्पादनामध्ये वाढ झालेली पाहायला मिळेल. आपल्या पशूंमध्ये त्यांची तब्येत चांगली ठेवण्यासाठी फायदा होईल, आपल्या पशूंचे पचन सुधारण्यासाठी फायदा होईल, आपल्या पशूंच्या दुधातील फॅट असेल, एस एन एफ असेल तो वाढवण्यासाठी त्या ठिकाणी फायदा होईल, आपल्या पशूंच्या शरीरासाठी जी काही ऊर्जेची गरज आहे तर ती देण्यासाठी देखील त्या ठिकाणी आपल्याला नक्कीच चांगला फायदा या उपाययोजनांमुळे त्या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यामुळे या उपाययोजनांचा साईड इफेक्ट तर आपल्याला नक्कीच नाही आणि याचे फायदे देखील खूप जास्त आहेत. त्यामुळे आपण अशा पद्धतीच्या ज्या काही उपाययोजना आहेत तर त्या आपल्या पशूंमध्ये अवश्य करत जा की ज्यामुळे आपल्याला आपल्या या दुग्ध व्यवसायामध्ये नक्कीच त्या ठिकाणी चांगले फायदे हे पाहायला मिळतील. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.